नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील शांतताप्रिय असलेल्या दुधाळा गावामध्ये आज सकाळी एक धक्कादायक आणि अंतकरणाला हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. आज दिनांक 16 मे रोजी सकाळी केवळ पैशाच्या वादातून एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. मृतकाचं नाव हर्षल धनराज कोंडागले असून तो दुधाळा गावातील रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार हर्षल याचा काही स्थानिक तरुणांशी आर्थिक व्यवहारावरून गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. गुरुवारी रात्री 11 ते 12 वाजेच्या सुमारास या वादाचा शेवट अत्यंत भीषण पद्धतीनं झालाय. मृतकाच्या घरापासून अवघ्या 20 मीटर अंतरावर त्याच्याच मित्रांनी धारदार शस्त्रानं त्याच्यावर सपासप वार करून नृशंस हत्या केली आहे. हर्षलला तातडीनं रामटेक उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, परंतु प्रकृती गंभीर असल्यामुळे त्याला पुढील उपचारासाठी मेयो रुग्णालयात नेलं जात असताना वाटेतच त्यांची प्राणज्योत माळवली आहे. या घटनेमुळे संपूर्ण दुधाळा गावामध्ये भीती आणि शोककळा पसरली आहे. एकमेकांसोबत रोजचं जीवन जगणारे तरुण एवढ्या टोकाला जातात हे समाजासाठी अत्यंत चिंतेचं कारण आहे. ही घटना समजताच रामटेक पोलीस ठाण्याचे ठाणेदार आसाराम शेटे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि परिसर सील करून तपास सुरू केला. अवघ्या काही तासातच पोलिसांनी खून करणाऱ्या दोघा आरोपींना देखील अटक केली असून त्यांची नावं स्वप्नील उर्फ दुर्लभ इंगोले वय 24 आणि दुर्गेश राजकुमार इंगोले वय 26 अशी आहे. या दोघा विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी अधिक तपास सुरू केलाय. या घटनेनंतर अनेक प्रश्न समाजासमोर उभे राहतात. पैशाच्या किरकोळ वादातून इतक्या अमानुष पद्धतीनं हत्या का केली जाते? समाजात विशेषतः युवकांमध्ये निर्माण होणारी असहिष्णुता, चिडचिडेपणा आणि क्षुल्लक गोष्टींवरून हिंसेकडे झुकण्याची प्रवृत्ती ही समाजाच्या रचनेवर आणि आपल्या मूल्यव्यवस्थेवर मोठा सवाल उपस्थित करते. पालक, शिक्षक आणि समाज म्हणून आपण कुठे चुकतोय? अशा घटना वारंवार घडत असताना कायदा आणि सुव्यवस्था याची हमी देणाऱ्या यंत्रणांनी आता अधिक कठोर पावले उचलायला हवीत. समाजामध्ये शांतता आणि सुरक्षितता नांदण्यासाठी अशा गुन्हेगारांना त्वरित आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.